ते उगाच सफाई लावून येडं. बोला.
होळी बाबा सकाळी आहे आज.
काय?
आज होळी सकाळी बाबू.
उद्या बाबू सकाळी होळी आता.
आज सकाळी का?
उद्या धुळी वंदन आहे. आज होळी होती, उद्या धुळी वंदन. तर आता मम्मी करीत आहे आपले पुरणपोळी. पुरणपोळ्या स्वयंपाक. पुरणपोळी तसे का झाली ग?
पुरण जास्त झालं त्याच्यात.
पुरण जास्त झाले त्यामध्ये, त्यामुळे पुरणपोळी तसे झालेली आहे. किती झाल्या? किती झाल्या? पाच सहा बस झाल्या.
एका बजा बजा.
शेरू काय करते बाबू? ते आमची शेरू आता जेवण करते. काय करते बाबू?
कोण? हा. म्हणजे?
मला कळलं, मला कळलं, तुम्हाला नाही कळलं.
आता येऊ का म्हणलं, कशाला यायचं आता? आम्हाला खाऊ पिऊ द्यायचं, थोडं रिलॅक्स होऊन द्यायचं.
नाही तर तुम्हाला आम्ही होस होस करायला लागलो.
आता तुम्हाला सकाळच्या पोळ्या झाल्या
खाऊ दिलं झालं का आम्ही खाऊ नको खाऊ नको म्हणायला लागलो.
तुम्हाला सकाळच्या पोळ्या जास्त झाल्या असत्या, आम्हाला आता जास्त होऊ द्या.
आता जिरवायच्यात का म्हणून नळबंद करा सांगायला आले मी तुम्हाला.
अजून भांडी झालीच नाहीत का तुमची?
ते आता काय करावं, जाऊन जरा कपडे बदलले ते नुसते.
अयो.
लय बारीक पाणी.
देऊ पाणी ते याच्यामध्ये शेरूला पाणी प्यायचं.
माझं आले उरकल, माझं उरकल म्हणजे झालंच आहे माझं.
पाणी लय कुठं आले पप्पा आता स्पेशल काहीच नाही पाण्याला.
हे तर खालीच ठेवू का? हा घ्या.
ए, इकडं पाणी आहे. बकरी होती.
तर आता होळी पेटवली, आता जेवण करायचं मस्त एक पुरणपोळ्याच्या गरम गरम स्वयंपाक तुपासोबत. खरे यार, लय भूक लागली यार उषा.
जा.
आता काय करतो, मी जातो, रिक्षा घेऊन जातो,
हो. जा.
संध्याकाळी येतो वापस. हा.
सकाळी म्हणावं, संध्याकाळ झाली ना आता.
ए, सकाळी सकाळी.
मग आता जेवता का तसंच जाता?
जेवण करतो ना.
मला वाटलं.
उद्या पण सुट्टी ना.
कशाची सुट्टी उद्या?
उद्या धुरवडी.
होय.
काय सोमवार आलाय त्यातले त्यात.
तुम्हाला सगळ्याला असते, पण आम्हाला बायकांना कधी सुट्टी नसते. स्वयंपाकापासून, धुणं भांड्यापासून, लेकरं सांभाळण्यापासून कुठल्याच गोष्टीत आम्हाला सुट्टी नसते. तरी आमचे काम दिसून येत नाही.
तेवढं आहे.
रांधावाडा आणि उष्टी काढा.
हा.
रांधावाडा आणि उष्टी काढा.
म्हणजे?
तेच तेच रोजचं रिपीट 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 रिपीट, आम्हाला काही वेगळं नसतं. दोन टायमाला स्वयंपाक करा. कोणाला काय हवं नको बघा.
काल तिकडं एक जणाचे भांडणं झाले नवरा बायकोचे.
हा.
काय हाणामार झालं, दोघं नवरा बायकोचे हाणामार झालं माहिती आहे का?
मग आता बायका तरी कवर गप बसते ना.
पण त्याने पण हाणायला नव्हतं पाहिजे ना नवऱ्याने पण. बिनकामाचं. अरे खोटं सांगत झिंजा असं त्याने असं बुक्क्या मारत होता माहिती आहे का त्याला तो. पण असं हाणायचं नाही का कधी दुसऱ्याच्या लेकराला? ते पण लेकरूचं ना कोणाचं तरी.
होय.
मग मी हाणतो तुला कधी?
आणून तर बघा.
<laughs>
पहिला काय केलं मार खायचा आता?
हा.
मार खायचा काय गेला?
पण हाणलंय तुला मी कधी आजपर्यंत? हा मग.
काय माहिती आता हल्ल्या परिणाम.
<laughs>
हल्ल्याचे परिणाम खूप वाईट होते, माहितीये का नाही? चला आता त्यांना पण जेवू द्या, आपण पण जेवण करू.
तर जेवण करायचं आता मस्त.
का होतं, तिकडे लक्ष दिलं की माझ्या पोळ्या करपायला लागल्या तर सुधरत नाही मग मला काही.
बरं बरं, कर कर.
Bye, good night, happy Holi आणि सॉरी हॅपी. आता धुलीवंदन आहे उद्या सकाळी. धुळवड करा.
काय बरेच लोक नाराज झालेत. सण पण आलेत, आपले सण पण असतात, त्यामुळे लोक सण पण हे करतात. आणि सोमवार आलाय तर लोक काय म्हणतात लोक.
उद्याच्या ऐवजी परवाच्या दिवशी खायचं नॉनव्हेज, असं काही.
त्याच दिवशी खाऊ म्हणून काही नियम नसतोय.
हा हा.
हा.
मंगळवार आहेच आपल्याला खाण्यासाठी. मग उद्याच्याला सोमवारचं खाऊ नका मित्रांनो, हाडकं फोडू नका खाऊ आपण.
कलर खेळा. आणि थोडस ती गोष्ट पण कमी करा.
हा.
उगाच इकडे तिकडे लोळलेले बोळलेले भेटू नका घरच्यांना.
चांगलं दिसत नाही ते.
बरोबर वाटत नाही, ती आपली संस्कृतीच नाहीये. मस्त कलर खेळून एन्जॉय करा, हसून खेळून. आजच्या राहिलेल्या शिळ्या पोळ्या सकाळी खा. नॉनव्हेज काही करायचं नाही म्हणून आज संध्याकाळी सांगा थोड्या जास्तीच्या पोळ्या बनवायला, म्हणजे उद्याच्याला कामाला येते.
सकाळ सकाळी खायला.
हा, नाश्ता त्याचाच. आता माझ्या पण उरकल्यात, ही लास्टची आहे. दोन चपात्या बनवते आणि आता मी पण जेवते. सकाळ दुपारी जेवलेली 12 वाजता, आता खूप भूक लागली होती. तुम्ही पण जेवण करा. बाय.
जाईनच ग, आहेत अजून बस थांबले सगळेच. <laughs>
त्यांनी जेवण करून आलेले दिसते, मग मला गडबड आहे थोडी.
मम्मी, हे बघ बरं.
इकडे इकडे बघितलं की पुरण बाहेर निघते बघा.
मम्मी, ड्रम राहिलाय ग पण.
काय पाणी उद्या लागेल लय मोठं, उद्या पाणी भरून ठेवावं लागेल उशा भरपूर आपल्याला.
कोण खेळणार आहे होळी?
काय हेच लेकर खेळते पाणी पाणी, दुसरं काय खेळणार आहे ग?
हा.
गावाकडं मजा येते खेळायला ग.
उद्या ग्रहण बी आहे म्हणतात ना.
पप्पा इथंच खेळते मी बाथरूम मध्ये येते.
उद्या ग्रहण नाही आपल्या इथं दिसणार नाही पण ग्रहण, त्यामुळे काय एवढे काय हे नाही, तरी थोडंफार आपलं
पाळा लागतोय ना.
थोडंफार पाळायचं थोडंफार.
अगं मम्मी,
शिरला मार खायला बाहेर कोण बरं.
कर बंद पप्पा आता.